नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ लाखो तरुणांसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही दहावी पास असाल, सरकारी नोकरी शोधत असाल आणि भारतीय रेल्वेत काम करण्याचं तुमचं जर स्वप्न असेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण भारतीय रेल्वेने R R B Group D Bharti दोन हजार सव्वीस अंतर्गत तब्बल बावीस हजार पदांची मेगा भरती काय केलेली आहे, जाहीर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत पात्रता, वयोमर्यादा, पदे, अर्ज प्रक्रिया, निवड प्रक्रिया आणि अर्ज करताना होणाऱ्या तुमच्या मोठ्या चुका. तर R R B Group D म्हणजे नेमकं काय आहे? तर मित्रांनो, आर आर बी म्हणजे Railway Recruitment Board. Group D ही भारतीय रेल्वेतील लेवल एक पदाची भरती आहे. ही पदे स्थायी सरकारी नोकरीच्या अंतर्गत येतात आणि यामध्ये सुरक्षित भविष्य आहे, नियमित पगार, पेन्शन आणि सरकारी सुविधा या सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणूनच ग्रुप डी भरतीला देशभरातून कोट्यावधी अर्जदार काय करत असतात, अर्ज करत असतात. तर R R B Group D भरती दोन हजार सव्वीस मध्ये एकूण जागा सुमारे बावीस हजार आहेत. नोकरी ठिकाण संपूर्ण भारतामध्ये आहे. या भरतीमध्ये खालील पदांचा म्हणजेच या खालील दिलेल्या पदांचा समावेश आहे: Track maintainer, pointman, helper, assistant, असिस्टंटमध्ये electrical, mechanical, signal engineering विभागात ही सर्व पदे काय आहेत, रेल्वेच्या दैनंदिन कामकाजासाठी अत्यंत महत्त्वाची पदे आहेत. म्हणून ही पदे रेल्वे ग्रुप डी मधून भरली जातात. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इलिजिबिलिटी. या भरतीसाठी उमेदवार किमान दहावी पास उत्तीर्ण असावा लागतो. यासाठी I T I, N C V T प्रमाणपत्रधारक असावा. म्हणजेच अगदी ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा यासाठी काय होतो, पात्र ठरू शकतो किंवा दहावी पास तुम्ही जर केला असाल तर दहावी पास विद्यार्थ्यासाठी ही सुवर्णसंधी ठरू शकते. कोणतीही यासाठी डिग्री लागत नाही, मोठं शिक्षण लागत नाही, तर तुम्हीही तुम्ही सगळे अर्ज या ठिकाणी करू शकता. यासाठी वयोमर्यादा साधारणतः किमान वय अठरा वर्ष असलं पाहिजे आणि कमाल वय तेहतीस वर्ष असलं पाहिजे. आणि सरकारच्या नियमानुसार एस सी एस टी उमेदवार प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सूट असते, ओबीसी उमेदवारांना सूट असते आणि महिला उमेदवारांना यामध्ये काय असते, सूट मिळू शकते. त्यामुळे तुमचं वय बसत असेल तर बसत असेल तर तुम्ही अर्ज करायला काही हरकत नाही. अर्ज फी किती असू शकते? जनरल ओबीसी साठी पाचशे रुपये आहे आणि एस सी एस टी महिला आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अडीचशे रुपये फीस या ठिकाणी तुम्हाला भरावी लागते. काही वर्गांना परीक्षा दिल्यानंतर फीस परत मिळू शकते, म्हणजेच कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त फायदा आपल्याला होऊ शकतो. निवड प्रक्रिया, जी निवड प्रक्रिया आहे चार टप्प्यामध्ये होते. सी पहिली टप्पा आहे सीबीटीचा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. यामध्ये प्रश्न असतात तुम्हाला गणित, सामान्य बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीवर प्रश्न असतात. त्यानंतर असते सेकंड टेस्ट पीईटीची असते, म्हणजे त्यामध्ये फिजिकल टेस्ट केली जाते, यामध्ये शारीरिक क्षमता तुमची तपासली जाते. त्यानंतर थर्ड स्टेप आहे स्टेप आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तुमची सर्व कागदपत्रे यामध्ये काय केले जातात, चेक केले जातात, तपासली जातात. चौथा आहे मेडिकल टेस्ट, याच्यामध्ये तुमची आरोग्य तपासणी केली जाते आणि हे सर्व तुम्ही प्रक्रिया जर पास केलात तर तुमची काय होते, यामध्ये अंतिम निवड होते. तर मित्रांनो, अर्ज प्रक्रिया पूर्णपणे याची काय आहे, ऑनलाईन आहे. अधिकृत वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे R R B apply dot G O V dot in. या अर्ज करताना तुम्हाला काही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे. तुमचं आधार कार्ड गरजा असणं गरजेचं आहे, दहावीचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, सही, मोबाईल नंबर आणि ईमेल असणं तुमच्याकडे खूप गरजेचं आहे. आणि अर्ज करताना तुम्हाला एकही चूक करायची नाही, कारण चूक झाली तर अर्ज तुमचा कायमचा रद्द होऊ शकतो. महत्त्वाच्या चुका तुम्हाला टाळायचा आहे. तर मित्रांनो, अनेक उमेदवार चुका करतात, म्हणजे त्यांचे नाव, जन्मतारीखची चुकीची टाकणे, फोटो सही चुकीच्या साईजचे अपलोड करणे, फसव्या वेबसाईटवर अर्ज करणे, शेवटच्या दिवशी अर्ज करणे. या चुका जर तुम्ही टाळलात तर तुमचा अर्ज सुरक्षित राहील. तर मित्रांनो, R R B Group D Bharti दोन हजार सव्वीस ही दहावी पास उमेदवारासाठी एक आयुष्य बदलणारी संधी आहे. जर तुम्ही मेहनत करायला तयार असाल तर रेल्वेत नोकरी मिळणे सहज शक्य आहे. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन टॉपिकसह, नवीन ॲडव्हर्टाइजमेंटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.